गोव्याच्या सरकारी कार्यालयांसह खाजगी संस्थांमध्ये काम करणाऱ्या अनेक कर्मचाऱ्यांना संशयाच्या घेऱ्यात आणणारा नवीन धक्कादायक प्रकार 13 नोव्हेंबर रोजी समोर आलाय. सरकारी नोकऱ्यांसाठी शैक्षणिक पात्रता गरजेची असते. याच पात्रतेसाठी लागणारे प्रमाणपत्र विकत देणाऱ्या 5 जणांच्या टोळीला गुन्हा शाखेनं गजाआड केले. या टोळीत कुंभारजुवेतील एका महिलेसह चोडण, पिळगाव, करमळी आणि ताळगावमधील तरुणाचा समावेश आहे. या टोळीतील एकानं बोगस प्रमाणपत्र घेऊन सरकारी नोकरी मिळवल्याचं तर इतरांनी खाजगी नोकऱ्या मिळवल्याचं स्पष्ट झालंय. आता अशी प्रमाणपत्र घेऊन आणि ठकसेनांना पैसे देऊन किती जण सरकारी सेवा बजावत आहेत याचा तपास करावा लागणार आहे. कारण अशा भ्रष्ट मार्गानं सरकारी अधिकारी आणि कर्मचारी बनलेले लोक जनतेला पारदर्शक आणि जलद गतीनं सेवा देऊ शकतील का, असा मूलभूत प्रश्न उपस्थित होतोय. पाहूया सविस्तर वृत्तांत. लोकांना सरकारी नोकऱ्यांचं आमिष दाखवून पैसे उकळणाऱ्या 23 ठकसेनांची पोलिसांनी चौकशी सुरू केली आहे. पण आता त्यापुढचा कहर म्हणजे नोकऱ्यांसाठी लागणाऱ्या पात्रतेची बोगस प्रमाणपत्र देणारे ठकसेनही गोव्यात वावरत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी गुन्हा शाखेनं 12 नोव्हेंबर रोजी छापा टाकून 5 जणांना गजाआड केले आहे. यात कुंभारजुवेच्या गवंडाळी भागात राहणारी 34 वर्षीय बिंदा रामकृष्ण परब, चोडणच्या सडेतीवाडा भागात राहणारा 33 वर्षीय भावेश बाळकृष्ण हळदणकर, पिळगावच्या गावकरवाडा भागात राहणारा 31 वर्षीय नीरज गोविंद गावडे, करमळीच्या खंडीवाडा भागात राहणारा 42 वर्षीय विष्णुदास देऊ भोमकर आणि ताळगावच्या तांबडीमाती भागात राहणारा 37 वर्षीय यशवंत रामा खोलकर या संशयितांचा यामध्ये समावेश आहे. या टोळीनं बोगस शैक्षणिक प्रमाणपत्र देऊन तरुणांकडून लाखो रुपये उकळल्याचा संशय आहे. याच संशयितांपैकी विष्णुदास भोमकर यानं स्वतःचं बनावट प्रमाणपत्र बनवून सरकारी नोकरी मिळवल्याचंही आढळून आलंय. गुन्हा शाखेनं केलेल्या प्राथमिक तपासानुसार या टोळीनं कोविड काळात सगळीकडे लॉकडाऊन असताना म्हणजे 2020 साली पणजीत Violet Khandepal of Grace Education या नावानं संस्था सुरू केली होती. संशयित भावेश हळदणकर हा संस्थेचा एजंट आहे. संशयित बिंदा ही बनावट मार्कशीट आणि विविध संस्थांची बनावट प्रमाणपत्र तयार करण्यात एक्सपर्ट आहे. बिंदानं 15 ते 20 अशी बनावट प्रमाणपत्र युवकांना दिली असल्याचं आढळून आले. संशयित शैक्षणिक वर्षासाठी इयत्ता 10वी आणि 12वीसाठी 25 ते 35 हजार रुपये आकारत होते. पदवी अभ्यासक्रमासाठी 55,000 ते 1,35,000 रुपये शुल्क आकारत होते. कोणी नापास असेल आणि त्याला उत्तीर्ण म्हणून प्रमाणपत्र हवं असेल तर त्या बनावट प्रमाणपत्रासाठी ते विशेष शुल्क आकारायचे. याचे पैसे गुगल पे आणि रोखीने घेतले जायचे. या टोळीतील इतर संशयितांसह Violet Khandepal of Grace Education संस्थेच्या चालकाचा police शोध घेत आहेत. पोलिसांनी या प्रकरणी भारतीय न्याय संहितेच्या कलम 336 उपकलम 5, कलम 3, उपकलम 5 आणि उपकलम 6 या अंतर्गत गुन्हा नोंद केला आहे. गुन्हा शाखेचे police निरीक्षक विकास देईकर, नीना देऊलकर आणि दत्ताराम राऊत यांच्या नेतृत्वाखालील पथकानं या टोळीचा पर्दाफाश केला आहे. या प्रकाराविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील अशाच घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.